अमरावतीमध्ये कपाशीचं बोगस बियाणं शेतकऱ्यांना विकल्याचा आरोप करत रवी राणा यांच्यात युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षकांच्या अंगावर कपाशीचे बियाणेच फेकलेले आहेत. आपण पाहू शकतोय अमरावतीमधली ही आहे HTBT या प्रतिबंधित बोगस बियाणे विकणाऱ्या दुकानदारांवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी केली जाते. अमरावतीमध्ये कृषी अधिकाऱ्यांवर चक्क बियाणं फेकून इथल्या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हा संतप्त शेतकरी या अधिकाऱ्यावर बियाणं फेकतोय आणि तावातावानं भांडतोय. आपण पाहू शकतोय अमरावतीमधली ही दृश्य आहेत. एका कृषी अधिकाऱ्यावर शेतकऱ्यांनी जमून बियाणंच फेकलेलं आहे. बियाणं चुकीचं निघालं असं म्हणत अमरावतीमध्ये त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. चक्क अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये येऊन त्याच्या टेबलवर हे बियाणं फेकल्याचं पाहायला मिळतंय. अत्यंत संतापजनक प्रकार आहे. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर संताप दिसतोय. शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो आणि हे अधिकारी अशा प्रकारची वाईट कामं करून आपण पाहू शकतोय त्यांनी चक्क कापसाचं बियाणं घेऊन आलंय आणि हे बियाणं त्यांनी या अधिकाऱ्याच्या तोंडावर फेकलेलं आहे, तोंडावर फेकून मारलेलं आहे. ही बातमी आहे अमरावतीमधली.
तुम्ही काय करणार आणि पोचू दे औषधा आज सध्या गोडाऊनमध्ये येऊन पडलेले आहेत.
अमरावतीमध्ये बियाणं फेकून एका अधिकाऱ्यानं संताप व्यक्त केला.
तुम्ही आता त्याच्यासाठी पुढे कारवाई काय करणार आहे आणि ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील नाही त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे आणि पोचू देणार नाही याची गॅरंटी घेणार आहे का तुम्ही?
सर्व सर्व शेतकरी सुशिक्षित नाही आहे साहेब.
हा, तुम्ही जर म्हणत असाल की आपल्या जिल्ह्यात खतं औषधी नाही आहे तर ते आम्ही तुम्हाला ट्रक भरून इथं आणून देतो.
हाच माल देतो हवाला. तुम्ही म्हणता ना हा माल घेतला विक्री, हाच माल देतो तुम्हाला, देतो ट्रक खाली करून देतो मी तुम्हाला. तुम्ही काय कारवाई करता? आम्ही तुम्हाला गोडाऊन देतो आणून इथं. चला आता आम्ही गोडाऊन देतो तुम्हाला.
आणि आताही सांगा ना, हा माल कुठं आहे आताही सांगा, आताच FIR करतो.
नाही नाही नाही, अरे तुम्ही तुम्ही काय करू राहिले? आम्ही काय आणलं नाही. आम्ही शोधू हे ना.
साहेब,
अरे
अरे आम्ही माल आहे.
आम्ही आम्ही
आम्ही आमच्या स्टाईलला आणू.
मग एक करा ना, एक काम करा, चार्ज द्या मला तुम्ही. एकही औषध खत आम्ही जिल्ह्यात पोहोचू देत नाही. बोगस माल चार्ज द्या आम्हाला तुम्ही.
आम्ही फेकून घेतलं असतं त्यांना आतापर्यंत तर.
हो ना, आम्हाला.
तुम्ही तर आम्हाला म्हणसाल की बा हे दाखवा आम्हाला कुठून आणून राहिले तुम्ही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.